मंडळी, सुरुवातीला कोरोनाच्या कारणामुळे निवडणुका लांबणीवर पडल्या होत्या. त्यानंतर ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू असल्यानं निवडणुका पुढे ढकलल्या होत्या. मात्र मे महिन्यात सगळंच रूप पालटलं आणि सुप्रीम कोर्टाने ओबीसी आरक्षणानुसार येत्या चार महिन्यात निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार आता सप्टेंबरमध्ये निवडणुका होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पण प्रत्यक्षात त्या दिवाळीपूर्वी होतात की दिवाळीनंतर यासाठी आपल्याला या तारखांची वाट बघायला लागणार आहे. किंबहुना आगामी निवडणुकात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक कोणासाठी फायदेशीर ठरणार आहे आणि जातीच्या राजकारणाचा कितपत हिस्सा असेल आणि उद्धव ठाकरे व राज ठाकरे ही निवडणूक सोबत लढतील का आणि लढले तर त्यांच्या इतर सत्ताधारी पक्षांवर काय परिणाम होईल, जाणून घेऊयात या रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी शुभदा, तुम्ही पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू असल्याने निवडणुका पुढे ढकलल्या होत्या. मे महिन्यात सुप्रीम कोर्टाने ओबीसी आरक्षणावरून निवडणुका घेण्याचे आदेश दिले होते. परिणामी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर होण्याचा अंदाज आहे. जवळपास चार वर्षांनंतर रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला आता मुहूर्त लागलाय. राज्यातील जवळपास दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषद आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्या व एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका रखडल्या होत्या. त्यानुसार आता सप्टेंबर महिन्यातील निवडणूक घेण्याच्या दृष्टीने आयोगाने तयारी सुरू केली होती. त्यातच प्रभाग रचना आणि निवडणुकांच्या अनुषंगाने सर्व तयारी जवळपास पूर्ण झाल्यानंतर राज्यातील निवडणुका दिवाळीनंतरच होणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगाकडून अधिकृतरित्या दिली गेली. असं असल्याने आता निवडणुकीविषयीचा संभ्रम दूर झाला आहे. विशेष म्हणजे एकत्र निवडणूक घेण्यासाठी यंत्रणा तुटपुंजी असल्याने टप्प्याटप्प्याने निवडणुका होणार आहेत. त्यामुळे आता महायुती व महाविकास आघाडीकडून या निवडणुकीसाठी काय प्लॅनिंग केले जाणार आहे याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. चार वर्षांनंतर राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मुहूर्त लागला आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. लोकसभा व विधानसभेच्या निवडणुका हा या नेत्यांच्या निवडणुका म्हणून ओळखल्या जातात, तर दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणून ओळखल्या जातात. या निवडणुकीतून कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणात संधी मिळते आणि त्यामुळे या निवडणुका महत्त्वाच्या मानल्या जातात. या निवडणुकीच्या तयारीसाठी सर्वच पक्षाला अधिक वेळ मिळाला आहे. त्यामुळे निवडणुकीची तयारी ही सर्वच पक्षाने सुरू केली आहे. निवडणुका स्वबळावर लढून निवडणुकीनंतर एकत्र येण्याचे प्लॅनिंग महायुतीने केले होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून हिंदी सक्तीच्या विरोधात राज व उद्धव ठाकरे हे बंधू एकत्र आले आहेत. येत्या काळात ठाकरे बंधू राजकीयदृष्ट्या एकत्र येणार असल्याची शक्यता गृहीत धरत त्यांची धास्ती भाजपने घेतली आहे. त्यामुळेच येत्या काळात होत असलेल्या निवडणुका महायुती एकत्र लढणार आहे. महायुतीमध्ये भाजप व एकनाथ शिंदे यांची शिवसेना व अजित पवार यांची राष्ट्रवादी Congress एकत्रपणे निवडणुकीला सामोरे जाणार आहे. त्यामुळेच महायुतीकडून निवडणुका दिवाळीनंतर घेण्यात येणार आहे. दिवाळीपूर्वी निवडणुका झाल्या असत्या तर सध्या राज्यात हिंदी सक्तीचा मुद्दा चांगलाच तापला आहे आणि त्याचा फटका महायुतीला बसण्याची शक्यता असल्याने निवडणुका दोन ते तीन महिने पुढे ढकलण्यात सत्ताधारी महायुतीला यश आले आहे.
त्यामुळे ऑक्टोबर अखेरीस किंवा नोव्हेंबरच्या सुरुवातीला निवडणुकीची घोषणा होईल. त्यानंतर डिसेंबर व जानेवारीत या निवडणुकीसाठी टप्प्याटप्प्याने मतदान होणार आहे. सत्ताधारी महायुतीमध्ये सुरुवातीला नगरपालिका, त्यानंतर पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका मधल्या काळात होण्याची शक्यता आहे, तर महानगरपालिकेच्या निवडणुका शेवटी होतील असा अंदाज आहे. सत्ताधारी पक्षाला मुंबई महानगरपालिका निवडणूक ही कसल्याही परिस्थितीत जिंकायची आहे. त्या निवडणुकीचे प्लॅनिंग करण्यासाठी वेळ हवा असल्याने महानगरपालिका निवडणुका सर्वात शेवटी होतील असा अंदाज आहे. आतापर्यंतच्या निवडणुकीचा पॅटर्न पाहिला तर अवघड पेपर सोपा करण्याची ही रणनीती अवलंबली गेली आहे. त्यानुसारच सत्ताधारी महायुतीकडून अवघड असलेली मुंबई महानगरपालिका निवडणूक जिंकण्यासाठी सर्वात शेवटी ही निवडणूक घेतली जाणार आहे. तोपर्यंत या ठिकाणचे वातावरण महायुतीच्या बाजूने होईल यासाठी महायुतीकडून प्रयत्न केले जाणार आहे. त्यामुळे आता या निवडणुकीच्या वेळापत्रकाकडे सर्वांचेच लक्ष आहे. महाविकास आघाडीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी अद्याप प्लॅनिंग करण्यात आलेलं नाहीये. विशेष म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना येत्या काळात राज ठाकरे यांच्या मनसेसोबत युती करण्याची शक्यता आहे. त्यामुळे मनसे महाविकास आघाडीमध्ये येणार का असा प्रश्न समोर येतोय. दुसरीकडे Congress ने भूमिका स्पष्ट केली नाहीये. स्थानिक पातळीवर निर्णय घेतले जातील असे स्पष्ट करत त्यांनी आघाडीचा निर्णय कार्यकर्त्यांवर सोडला आहे. त्यामुळेच ठाकरे बंधू एकत्र आले तर Congress व SharadPawar यांची राष्ट्रवादी Congress एकत्रितपणे निवडणूक लढण्याची शक्यता आहे. निवडणुकीला अद्याप तीन महिन्याचा वेळ असल्याने आता काय निर्णय घेतला जाणार आहे याची उत्सुकता लागली आहे. उद्धव ठाकरे व राज ठाकरे एकत्र येतील का आणि येत्या निवडणुकीत त्याचा परिणाम काय होईल याबद्दलचे तुमचे मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर ही कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.